बातमी Ashish Deshmukh यांनी केलेल्या वक्तव्याची. भाजपाला स्वपक्षाचाच मुख्यमंत्री हवाय, ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री, भाजपाचाच मुख्यमंत्री व्हावा हीच इच्छा आहे, Ashish Deshmukh यांनी हे वक्तव्य केलंय. तर ज्याचे जास्त आमदार आहेत त्याचाच मुख्यमंत्री, Ashish Deshmukh यांनी वक्तव्य केलेलं आहे. भाजपाचाच मुख्यमंत्री व्हावा हीच इच्छा असल्याचं देशमुख यांनी म्हटलेलं आहे. Ashish Deshmukh यांनी एक्झिट पोल नंतर त्यांची ही प्रतिक्रिया दिलेली आहे. महायुतीचं पारडं हे एक्झिट पोलमध्ये जड आहे आणि त्यामुळं भाजपाला आता स्वपक्षाचाच मुख्यमंत्री हवाय अशी प्रतिक्रिया Ashish Deshmukh यांनी दिलेली आहे. ज्याचे जास्त आमदार आहेत त्याचाच मुख्यमंत्री होईल असं देखील देशमुख यांचं म्हणणं आहे.
प्रामुख्याने प्रत्येकच एक्झिट पोलमध्ये सरकार बनवताना आपण पाहतो. पण त्याच्या मागचं कारण देखील आहे की सातत्याने विविध योजनांच्या माध्यमातून समाजातल्या प्रत्येकच घटकाला, मग तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दीन दलित, आदिवासी, शोषित, पीडित, अल्पसंख्याक, महिला आणि विशेष करून तरुणांना ज्या फायदा सरकारच्या माध्यमातून झाला आहे आणि एक नवीन आशा त्या निमित्ताने विकासाला नवीन गती कायम राहावी, मिळावी यासाठी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीशी आज महाराष्ट्रातील जनता खंबीरपणे उभी राहिलेली आपल्याला दिसत आहे.